ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्मान्य राजसाहेब मांडतील, इतरांनी कोणी नाही. आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू, दुसरं कोणी नाही.
पण मग अशा सगळ्या गोष्टींमुळे विषय जो आहे तो दुसरीकडे वळला जातो असं.
मला असं वाटतं विषय उद्याची जी निवडणूक आयोगाची जी बैठक आहे, ज्याची शिष्टमंडळ जाणार आहे, तेवढा पुरताच मर्यादित होतो.
पण मग आता काय परिस्थिती काय? उद्या नेमकं तुम्ही जाणार आहात का? किती जण जाणार आहात किंवा साहेब जाणार?
मला असं वाटतं ते उद्या कळेल. उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही इव्हन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं. शेवट असं आहे, निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी आहे. एकटी काय आमची नाही किंवा एकटी काय सगळ्या पक्षांची जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना या उद्याच्या जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण पाठवलेलं आहे.
रिप्लाय काय आलाय का? कोणाचा रिप्लाय काय आलाय का?
आज ठाण्यात एकत्र मोर्चा काढ
आज ठाण्यात देखील मोर्चा आहे, शिवसेना ठाकरे गटाचा आणि मनसेचाही मोर्चा, सगळे लोक सामील होणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
ठाणे महापालिकेच्या विरोधात
त्याला काँग्रेस राष्ट्रवादीनं देखील
महापालिका.
भूमिका घेतलेली आहे.
पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी शरद पवार.
चांगली गोष्ट आहे ना. मी तुम्हाला ते सांगितलं, सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते, सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते. त्यामुळे सगळेजण त्याच्यामध्ये सामील झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
राज ठाकरे काका, एक प्रश्न असा आहे की दोन्ही ठाकरे एकत्र यावेत यासाठी तुम्ही देखील आग्रही होता, पण दोन्ही ठाकरे एकत्र आले पण महाविकास आघाडी नको असं काही म्हणत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.